पहिल्यांदाच निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांनी सत्ताधारी आमदारांच्या बालेकिल्ल्यातून खेचले मताधिक्य. लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच उतरलेल्या नवख्या उमेदवारांनी मोठ्या फरकाने सत्ताधारी भाजपच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव केला. आमदार प्रणिती शिंदे यांनी वडिलांच्या पराभवाचा वचपा या विजयातून काढला, तर धैर्यशील मोहिते पाटलांनी आपल्या कुटुंबाची ताकद काय हे भाजपला दाखवून दिले. धैर्यशील यांना त्यांचा बालेकिल्ला असलेल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून 70,000हून अधिक लीड आहे, पण प्रणिती शिंदेंना त्यांच्या शहर मध्य मतदारसंघात 1,000पेक्षाही कमी लीड मिळाला. धैर्यशील यांना सांगोल्यात मताधिक्य मिळाले नाही, पण शिंदे बंधूंच्या माढा व करमाळा या दोन्ही मतदारसंघातून त्यांनी 94 हजारांचे मताधिक्य घेतले. प्रणिती शिंदेंना मोहोळ व पंढरपूर मंगळवेढा या दोन्ही मतदारसंघांनी विजयी केल्याची स्थिती निकालातून स्पष्ट झाली. इतरही मतदारसंघात त्यांना चांगली मते मिळाली.